विकारी शब्दांच्या जाती. प्रकार तिसरा, विशेषण. विशेषण म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. म्हणजे नामांचा कोणत्या तरी प्रकारचा गुण किंवा वैशिष्ट्य दाखवणारा जो विकारी शब्द असतो त्याला विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ, अमोलकडे काळा कुत्रा आहे. या वाक्यामध्ये कुत्रा कसा आहे याबद्दल विशेष माहिती देण्यात आली आहे. कुत्रा या नावाबद्दल विशेष माहिती देण्यासाठी काळा हे विशेषण वापरण्यात आले आहे. विशेषण हे नेहमी नामाला जोडून येतो. अधिविशेषण विशेषण नामाच्या आधी येतो आणि विधिविशेषण म्हणजे विशेषण नामाच्या नंतर येतो. उदाहरणार्थ, हुशार मुलगी लक्ष देऊन अभ्यास करते. येथे हुशार हे नामाच्या आधी आलेलं आहे, त्यामुळे हे अधिविशेषण आहे. विधिविशेषणाचे उदाहरण, पण मुलगी हुशार आहे. येथे हुशार हे विधिविशेषण आहे, कारण नामाच्या नंतर विधेयाची पूर्तता हे विशेषण करत आहे. विशेषणाचे प्रकार: गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण, सार्वनामिक विशेषण आणि धातुसाधित विशेषण. डिटेल माहितीकरिता चॅनलला सबस्क्राईब करा.